ही बिल्डिंग बघा ना किती सुंदर दिसता. असं वाटता की सगळ्यांनी गॅलरीत दिवेच लावल्यानी. आज आम्ही परत गावाक चाललो, तर दादर TT गेलो. आता थोड्याच वेळात आमची बस येत. सागर, आज गावाक जायचं काय कारण?
श्रावण चालू झाला ना.
तुका काहीतरी निमित्तच व्हाया असता. ह्यो उगाच निमित्त काढून. पण खरं सांगूचा ना तर आमका खरंच मन लागत नाही इकडे. आम्ही जसं जसं आमका चान्स गावात तसं तसं आम्ही गावाक जातच असतो. चला, सागरला ही बिल्डिंग खूप आवडली हा. माका सांगता काय मी हयच रूम घेतलं आणि माका ही बिल्डिंग आवडली हा. तर सागराक सांगितलंय मी हय रूम घेतो, मग तुका थंय ना मी हय कुकारो घालतलं. ए सागर, असो असा आमचा डिस्कशन चालला. सारख्या गावाक येणं जाणं सुरूच असता, त्यामुळे ह्या ब्लॉगमध्ये मी तसं काय दाखवतोय नाही. तर ह्यो ब्लॉग स्पेशल मी जाईसाठी बनवतोय, म्हणजे माझ्याच प्रमाणे जाईचे पण बरेच सबस्क्रायबर असतात, तांकां जाईक बघूचा आसा. तर मी तर एक्सायटेड आसय जाईक भेटाक, तर तुमकां पण जाईक भेटवते. आताच मी जाईसाठी कॅडबरी घेऊन येईल. हे बघा, जाईचो काका तर लहानच झालो. आता मी परत चाललो कॅडबरी घेऊन. मी जी कॅडबरी आणले आणि खाऊन टाकल्यानी. नाईक ट्रॅव्हल्स आमची सध्या ठरलेली गाडी.
सध्या ठरलेली गाडी हीच.
हो, सध्या ह्या गाडी बराच येणा जाणा वाढला.
उचललो फोन. केला नायकांका बुक, चललो गावात.
चला, आता डायरेक्ट गावाक भेटूया. Bye bye. जाई का अजून उठली नसेल. ए.
असं म्हणत जा, काकू खरोखर येणार बघ. डोळे बंद करून जा जा जा, काकू ये काकू ये म्हण. जा पुढे जा.
हो, तुझ्या केस बघून घाबरते.
जाई, कोण आलं?
काकी आली काय?
कोण आलं?
ते बाळाला मी घेतलंच नाही.
तिकडे बघता.
बाळा इकडे माझे शोना.
त्याला सांग त्यावेळेस तुझ्याकडे बघितलं.
काका कुठे आहे? काका?
काका झोपलाय झोपलाय, झोपू दे.
थांब थांब थांब, ता थार.
उठव काकाला.
काका, काका उठ.
जाई, कोण आलं?
काका उठ.
कुठे उठू?
काका दाढी.
सकाळ झाली.
सकाळ झाली. कोणाची दाढी?
<laughs> काकाला समजलंच नाही, काकूला समजलं.
एक गारगीची आई भेटलेली का?
केला.
सकाळी सकाळी.
हो, चल फिरायला चल.
आधी डोकं माझं दाबून दे तरच मी येणार.
अगं छोट्याशा पुरीकडून काम करून घेतो रे माझ्या. हा बस आता उठ म्हणून सांग.
उठ.
हा.
पण खेळणार नाही मी सकाळी.
कसं केलं? आणि काकू का दाखवू?
दाखव. काकू.
ओ.
बोल खेळायला चल. बाबा काकू खेळायला चल.
ओ. हो चल. अरे पकड आता.
ए.
झालं, मी जाऊ? जाऊ मी?
जाऊ.
Bye bye. मी नाही येणार हा खेळायला, ठीक आहे? तू खेळा एकटी. काय ग?
बॉल खेळायला चल.
काय?
खेळायला चल.
खेळायला चल. काय खेळायचं?
टोकू टोकू.
जाई केश कसे कापणार?
टोकू टोकू.
असे केश कापणार?
टोकू.
जाई हा बघ उंदीर. उंदीर मामा, उंदीर मामा. बघितलं? ये इकडे खालती गेला बघ. चल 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 चल.
कुठे गेला?
कुठे गेला? बोलाव त्याला, ये म्हणून सांग.
ए.
उंदीर मामा ये बोल.
ए ए.
जाई तुला गोष्ट सांगू? एकदा काय झालं, भरपूर पाऊस पडत होता, त्यामुळे खूप जंगल झालंय. मस्ती करतात ना, त्यांना घेऊन जातो बाबा वाघोबा. इकडे जंगलात एक वाघोबा राहत होता आणि रात्रभर पाऊस आणि गुडगुड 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 म्हातारी. आणि काय झालं माहितीये, तो वाघोमामा आहे ना मस्ती करणाऱ्यांना घेऊन जातो. आणि एकदा ना काकी अशीच मस्ती करत होती आणि वाघोमामा आला. असं भाई वाघोमामाने मोठ्याने ओरडला. कसे ओरडला? ओ बाई असं ओरडला. आणि आला खिडकीत, दरवाजातच आला. आणि काय झालं माहितीये? शो काकीला घेऊन जाणार, तेवढ्यात तिकडून काका आला. काका दांडा घेऊन आला मोठा. <laughs> आणि काय केलं काकाने माहितीये? वाघोबाबाला मार मार मारलंय. धुम धुम धुक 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 धुक. कसं मारलं? आणि वाघोबाबा घाबरून पळून गेला. धुम कसं धुम ठोकली. कशी वाटली गोष्ट जाई? मस्त. जाई, काका गेला मुंबई. काका मुंबई. काय झालं? काय घाबरली? का घाबरली? काका आला. काका घाबरली.
काय लिहितेस? नाव लिह तुझं.
जाई.
हा.
अम्मा.
हम्म.
एक गाई.
अरे अरे वा, मस्त, छानच आहे अक्षर. आई बाळ, केश केश कोण कापणार? काय ग? चल चल चल, केस कापायला जाऊया ना. काका वाट बघतोय बाहेर. चल ये, उठ. हा हा, बाहेर उठा उठा उठा. कुठे जाते?
केस कापायला जाते. इथे बस.
इथे बसू, चल.
मी दे.
काका गाडी बाहेर घे.
कुठे बसते तू?
मागे. इथे दे.
कुठे बसते?
नको हा जाई.
हा, नाही म्हणून सांग.
लढू नको हा केस कापताना.
नाही म्हणून सांग. पुढे सर.
असं धरून बस काकाला. हा, काकी बसते, घाबरू नको हा, लढू नको हा जाई.
आबाला टाटा कर.
आबांना टाटा कर.
शिकवतो रडूसाठी.
केस धर हा,
टाटा करा.
हुशारी, धर तुला.
जाईला घेऊन आम्ही गेलो मून सलॉनमध्ये. इथे बेबी हेअरकट पण होतो. सागर आणि मी थोड्याच वेळापूर्वी कणकवली बाजारात गेलो होतो, तेव्हा इथे विचारून गेलो होतो की बेबी हेअरकट होईल का. मग आता जाईला घेऊन आलो आहोत.
अरे वा, रडलो की चॉकलेट देणार नाही बाबा. चॉकलेट पाहिजे ना?
ही बघ, जाई बघ.
हश हश हश. बाई, व्हिडिओ कसं तरी दिसणार.
तुला दाखवू मी व्हिडिओ कशा झाला?
हा, व्हिडिओ दाखव काका.
हा बघ, हा बघ.
कापीची काप. मग मी माझे कापतो, माझे कापतो. तोपर्यंत तू हे खा. गाडी आहे, हे खा तोपर्यंत. ठीक आहे, गाडी हे बघ, तुला इथून गाडी दाखवतो मी. ही बघ आपली गाडी.
परत फटाकडी वाजली.
चालू करूया.
हा, जाई तू कर, फटाकडी वाजव.
फुटला फटाका.
बघ आता हात लावू कसे होते बघ. बघ त्याला. अच्छा अच्छा, बोट लावून बघ.
नको.
बोट लावून तर बघ. अच्छा, थोडंसं.
नको.
थोडस थोडस.
थोडंसं.
मंदे.
हा, लांब ठेवून दे काय. अच्छा, हात तर लावून बघ तू.
नंबंदे.
हा, परत कर काका.
मंद.
बंद, हा बंद.
बंद, हा बंद.
बंद केलं.
कापूया. हा, जाईचे झाले की काकी?
बाजे बाजे.
बाहेर जाऊया. पण हे काका तुला अशी लावणार असते याच्या केसांना.
काका दाखव तू लावून.
हे बघ, हे बघ, अच्छा.
हे बघ, हे बघ, काका लावतो बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. अडकले आतमध्ये. I I I I I I I. ना काय नाही, हे बघ, अच्छा.
जाई.
<laughs> कसे करते?
इथे जाई आमची केस कापून घेत नाहीये. मग हे बघ, डेमो दाखवण्यासाठी काकाला बसवलं केस कापायला जबरदस्ती.
बळीचा बकरा.
हे बघ, दाखवणार दाखवणार.
नाक नाक
हे बघ
नाक.
जाई, चॉकी कोणी दिली तुला? कोणी दिली? दादाने ना?
ए, इकडे बघ, हे बघ, असे कापतात केस.
ते बघ केस बघ कसे कापतात.
मला कशाला बसवलंय?
ते बघ, ते बघ, मस्तच कापले ना, छानच कापले. ते बघ काका बघ कसं के काका रडतो काय बघ, काका रडतो नाही ना? नाही ना? मग तू कशाला रडते? कोणाचं चॉकलेट आहे हे? चॉकलेट कोणाचं?
काकीचं.
आणि हे कोणाचं?
काकीक.
काकाचं.
काकाचं.
आणि जाईचं कुठे? नाहीये. कशाला नाही? जाई रडते होय ना? रडणार? तुला चॉकलेट पाहिजे ना? पाहिजे ना? काय ग, होय ना? होय. <laughs> कापणार ना? होय ना? होय ना जाई? ए नाटकी पोरगी, केश कापणार ना? कापणार कापणार कापणार. होय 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 होय.
दादा.
दादा हो. कापणार ना? काय ग? होय होय म्हण, होय म्हण लगेच.
होय.
होय. मग हे बघ चॉकलेट देणार हा दीदी. ही दीदी चॉकलेट दिले बघ तुला. बाबा हत्ती पण आहे बाबा, मस्तच आहे.
दीदी.
हो. आणि इकडे काका बघ कापतोय कसं.
पहिल्यांदाच पार्लरमध्ये नेऊन जाईचे आम्ही केस कापले, त्यामुळे जाई आमची खूप रडत होती.
जाई चावी, चावी आहे आहे. आपण जाऊया. तू उभी राहणार काय?
इकडे बघ जाई कशी दिसते बघूया.
उभी राहूया काय? फोटो काढा, फोटो फोटो काढा, फोटो.
क्युटी.
Thank you म्हण, thank you म्हण, thank you, Thank you म्हण दादाला, thank you म्हण.
काकांना thank you म्हण.
आपने बोलेंगे.
कॉफी दिली ना? Thank you म्हण, thank you म्हण, Thank you म्हण.
जोरात म्हण.
बोल.
Thank you, Tata.
परत येणार.
Bye bye.
Bye. Kiss दे, किशी दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. असं असं फ्लाइंग किस.
<laughs>
बाय. या परत.
खरंच इथला स्टाफ आणि इथल्या ओनर एवढ्या चांगल्या होत्या ना, म्हणजे जाईला रडताना बघून पण त्यांना खूप वाईट वाटत होतं आणि जाईला सगळीजण लाड करत होती.
जाई, कापले केस?
होय म्हण, होय म्हण.
छान कापले.
कसे कापले, कसे कापले? छान मग.
चला जाऊया घरी. Bye bye, bye bye.
बोल.
Thank you.
सगळे.
सगळं मला दिलं.
Welcome बोल.
मी thank you म्हणतो ना आधी.
<laughs> बोललास तू thank you काका. हो.
झालं, व्हिडिओ झाला.
हो.
व्हिडिओ पुरतो होता, आता परत आतमध्ये.
हा ठेव, आत ठेव. हं, ते पण घे. हा बंद. कोणाचं चॉकलेट आहे?
माझं.
तुझं नाही, काकीचं.
माझं.
आज दिवसभर सगळ्यांकडून 7 चॉकलेट मिळून पण आमची जाई देवाकडे चॉकी दे असं मागत होती.
नेट संपला वाटतं त्याच्यामुळे.
काय जेवायला येऊ? चल जाई, सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हण. Good morning. लगेच दाखव दाखव नाही. काय पडतोय?
पाऊस कुठं? पाऊस पडला.
पडला पाऊस. काकीचा
माका वाटलेलो असता त्याला सांगायची होती या.
बस खाली.
त्याका मी सुचव.
<laughs> बेडूक हा बघ आमचा बेडूक. मी पण पुसते हा.
जाई काकाकडे बघ.
अरे छान छान.
पुसते म्हणून सांग.
हा पुस पुस.
काम करते रे पोरगी.
पुस.
पुसा पुसा पुसते.
मस्त.
झालं?
अजून.
हा, अजून.
इथे मार.
हा, इथे हा मारलं, हे बघ.
भंगलो फडको सरळ होत नाही त्याच्यान.
हा धर, हे घे, धर. उभी राहून पूस, उभी राहून बस. हे बघा काका पुतणी किती काम करतात. पुतणी ह्या ट्रॉली पुसता आणि काका घरेव काढतात. सगळी कामाक लागलेली असत. चला चला काम करा. काय करते जाई?
काम करून दे, डिस्टर्ब नको, फोकस आहे तिचा.
ओ सॉरी सॉरी, काकी डिस्टर्ब करते. घाबरली काय?
घाबरली.
घाबरली? मोबाईलला हात लावला की पोलिसांना फोन लागतो.
घाबरू नको.
हा, आणि मग ऐक, मग पोलीस येतात आणि घेऊन जातात. कळलं? इकडे बघ, पोलीस येतात आणि घेऊन जातात. हा, मोबाईलला हात लावणार नाही.
नाही.
हा
परत एक मुलं तिथं कालं.
बॉय, येऊ मी? कुठे चालली तू?
नय.
कुठे चालली?
बूर.
भूर
मालवण मालवण.
मालन.
मालवणला. काका चल.
चल मी पण येतो.
नको.
नको घरात नाही, मी येते मालवणला.
नको.
नको.
येते ना, येते ना,
नको.
थांब रे 5 मिनिटं, आई येतात ना.
येते.
नको.
आई येता हय.
जागेवर ठेवा इथे,
काका चल.
नको.
आपण जाऊया.
हा, आईला आणि जाईला राहू दे ना.
मी जातो गाडीत बसून लगेच.
चल चल काका चल, चल काका.
नको.
जाई काकूला येऊ दे मालवणला. आणि काकाला
नको.
नको. काकाला कुठे ठेवूया?
गाई.
गाडीत? घरात, घरात ठेवूया.
गला.
हा तो मग काका काय करतोय काका?
नमको.
हम्म, हम्म.
आणि माझ्या चांगलं पाय पड.
आजीच्या एकदा पाया पड. हम्म.
नमको.
शाबास माझं बाळ.
थांब ग, मध्ये अडवू नको तिला.
आईच्या फक्त.
आईच्या. हा
वा, आजीच्या आणि मावशीच्या तिकडे पडायला सांगा ग आंघोळ केल्यावर.
हम्म, हम्म.
चला
चला
चल जा, गाडीकडे जा, गाडीकडे जा.
चला चला गाडीत चला.
आई येते, आई येते, गाडीकडे जा.
आई.
हा, जा.
चला, मी जातो. हा, मी गाडीत बसून जातो.
तो बघ काका गेला. बापरे.
जा.
आई.
ती नाही आईशी. चल, चप्पल आता
आई नको, काका चल, काका चल.
जायला राहून दे. चला चला पटकन जायला ठेवा.
चला चला. मी बसू काय?
उशू.
बसू.
Bye bye.
गुलाबी पॅन्ट शर्ट घालून चाललो बाबू.
बाबा.
हा.
Bye bye.
ठेव बाप्पाला.
बाप्पाला ठेव.
त्याच्यासारखं मॅचिंगच आहे फुल.
बाबाला.
हो.
सगळं मॅचिंग मॅचिंग झाले.
2 दिवसासाठीच गावी येऊन जाईसोबत खूप सारा टाईम स्पेंड करून आणि माहेरी वगैरे जाऊन आज संध्याकाळी आम्ही चाललो आहे मुंबईला. बाय.